कसे आहात मंडळी, मजेत ना? तर प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की मुक्ता सागरसाठी गिफ्ट घ्यायला आलेली असते. मुक्ता आशूला बोलते, सागरना Asia best business of the year हा अवॉर्ड मिळाला आहे ना, तर हे गिफ्ट किती छान आहे ना. तर ते दोघे ते गिफ्ट घेतात आणि घरी जायला निघतात. तर इकडे सावनी हे सगळं सागरला दाखवत त्याचे कान भरत बोलते, मुक्ताची पण हळूहळू सावनी होत चालले का? नवीन मित्र, शॉपिंग. मग सागर अवॉर्ड घेऊन घरी येतो आणि अवॉर्ड हातात घेऊन बोलतो, या अवॉर्डचा श्रेय मी कोणाला देऊ? जी व्यक्ती माझ्या आयुष्यात आहे तिला माझ्यासाठी वेळच नाही, ती मस्त शॉपिंगमध्ये व्यस्त आहे. आणि तो ती ट्रॉफी रागाने टेबलावर ठेवतो आणि तिथून निघून जातो. तेवढ्यात सागरचा धक्का मुक्ताच्या हाताला लागतो व ते गिफ्ट पडते. मुक्ता ते उचलायला जाते. तेवढ्यात सावनी टोमणा मारत तिला बोलते, हल्ली खूप काही निसटत चाललंय हातातून, आता पुढे काय होईल हे पाहायला रंजक असणार आहे. त्यामुळे अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला. धन्यवाद.